या या, आलाच होय राजकुमार तुम्ही घरी.
होय आई, आलो म्या.
बघ गंगे, जरा शांत डोक्याने विचार कर हा. जरा शांत राह, चिडू नको जास्त.
गप्पच बसाव, शांत राय शांत राय म्हणत काही पोराला जरासं धाक राहिला नाही तुमचा. बाप म्हटलं की पोराच्या अंगात थरथर काटा यायला पाहिजे, तसं तर काहीच नाही, थोडं बी धाक नाही तुमचा त्यांना. हा जरासं धाका ठेवावं पोराले, नाही ते असे कान करून बसतं पोरं. पूर्ण गावामध्ये माझी नाक कापून ठेवली. जे कधी वरमान करून माझी बोलत नव्हते, डोळ्यात डोळे घालून बोलायची कोणाची हिंमत नव्हती, आज ते मला हिनवू लागले. कोणापायी? या पोरापायी. ते जर जरासं तुम्ही धाक ठेवला असता त्याची हिंमत होती का असं काय करायची? पाहिलं ना तुम्ही तुमच्या समोरच कसे चार बायका मला बोलून गेल्या ते. हां कसे चिडून जातात, कसे हिनवून जातात ते पाहिलं ना. हां सगळं दिलं याले आपण, पैसा मागितला पैसे दिले, हे कपडे पाहिजे आई, ते कपडे पाहिजे आई, हे पाहिजे आई, ते पाहिजे आई. हां कसली कमी ठेवली बरं याले आपण? कसलीच नाही. तरी याने असं करावं? हां बरं एकदा जर का बोलला असता की पुष्पा मला आवडते, लग्न करायचं आहे मला त्यासोबत, त्याचं वय पाहून हे पाहून ते पाहून काही ना काही आपण जुगाड लावला असता. हं? पण या पोराने काय करायची संधी दिली नाही आपल्याला, सरळ तिला घेऊन पळून गेला. हां किती बदनामी झाली आपल्या गावामध्ये. हां
अगं गंगी, घाबरली असतील पोरं. म्याच घाबरतो आणि ते पोरं काय नाही घाबरणार.
काय बोलत तुम्ही?
हो आई, मला भीती वाटत होती म्हणून मी तुला काय बोललो नाही. माफ कर ना आई, स्वीकार ना आता तुझ्या सुनेले. हो आई, चूक तर झाली आहे आमची, माफ करून द्या ना यावेळेस. तुम्हाला यापुढे चूक काढायची संधी नाही देणार नाही. ऐकून घ्या ना जरा, राग शांत करा ना.
तर गप्पच बस पोरे. ह्याची अक्कल शेण खायला गेली होती तर तुझी अक्कल तर साबूत होती ना, समजदार आहे ना त्यापेक्षा. हां चार अकलेच्या गोष्टी शिकवायच्या होत्या ना मग त्याले. सर्व त्यासोबत पळून गेली, मागे आई बापाचं काय होईन काय नाही, हां याचा विचार केला का तू? तुझी आई रडून रडून बेजार होऊ लागली तिथे. हां पाण्याचा एक घोट नाही घेतलाय तिने. माई पुष्पा कुठं असन, माई पुष्पा कुठं असन, हे पुष्पा कोण होते. मला एक गोष्ट सांग पोरी, तू या कार्ट्यामध्ये काय पाहिलं आणि लग्न करून आली? हा काम नाही धंदा नाही, हां काय पाहता का तुम्ही पोरांमध्ये? हं? व्यवस्थित कामधंद्याला लागू द्यावं, जरा सुट्टी लागू द्यावं, मग लग्न करावं. कोणाच्या भरोश्यावर लग्न करून आला रे तू? हां तुला आणि तुला बायको, तुझ्या बायकोला कोण पोसणार आहे आता? हां चार दमडी आहे का तुझ्या खिशात? हां बायकोने काय मागितलं तर आहे का एक रुपया द्यायला बायकोला? हं? चाललं तिथं लग्न करून आलाय. हां
आई तू तर सरळ सरळ माई इज्जत काढून राहिली. हां बायको आहे ना बाजूला, जरा तिनं बोल ना मला.
तू किती इज्जत ठेवली रे आमची? हां सगळी नाक कापून टाकली कुठं गावामध्ये, तोंड दाखवायला जागा नाही आम्हाला. हां
आई तुम्ही बंड्याला काय बोलू नका, तो जसा आहे तसं मला आवडतो म्हणून तुम्ही लग्न केलं त्यासोबत.
पोरी 4 दिवस थांब, 4 दिवस चांदणी असते, मग समजेल तुला संसार काय असतं ते. संसार काय खायची गोष्ट वाटते का तुम्हाला?
गंगे गंगे, शांत राह जरा, शांतीने घे. आता झाली पोरांची चूक, जाऊ दे आता. काय करणार आता आपण?
बघ ना आई, आता बाबा बी म्हणू लागले ना, शांत राह ना जरा. आता काय करणार आता आपण?
केलं तर केलं लग्न.
मग काय खायची गोष्ट वाटते का रे तुला? हा.
हो आई, शांत राहा. तुम्ही म्हणाल तसं वागायला तयार आहे मी.
होय ना, बघते मी तुझ्याकडे बी बघते आणि ह्याच्याकडे बी बघते.
नाही, हो म्हणशील तसं वागायला तयार आहे आम्ही.
काय ठीक आहे मग.
खरंच का हो आई, तू राजी झाली का?
एवढ्या लवकर मानणारी नाही गंगी तू. कस काय मानून गेली कोण जाणे.
होय, मी मानून तर गेलो, पण माया बी काय अटी आहे ते तुम्हाला मान्य करायला लागेल. मान्य असेल तर घरात थांबायचं, नाही तर सरळ बॅग घ्यायची, आल्या पावली निघून जायचं. समजलं का? हां.
होय आई, मान्य आहे मला. सांगतोय अटी काय आहे ते. होय आई, मी आता मगाच म्हणलो की तुम्ही सांगाल तसं कर म्हणून.
हो पोरांनो, आधी आटी ऐकून तर घ्या, मग होकार द्या.
गप्पा बसाव. त्याला मान्य आहे ना अटी? सांगतो मॅम माझ्या अटी काय आहे ते. बंड्या, तू रोजचे कमीत कमी 300 रुपये तरी घरात द्यायचे. नाही दिले तर त्या बायकोला तर दोन टायमाचं जेवण भेटेन. ती दुसऱ्या घरची पोर आहे, तिला नाही उपाशी ठेवणार मी. पण तू जर 300 रुपये दिले तर तुले दोन टाईम जेवण भेटेन. जर 300पेक्षा कमी दिले तर तुला एक टाईम जेवण भेटेन, लक्षात ठेव.
पण आई, मला तर काय कामधंदा नाही. आता मी कुठे जाणार कामधंदा हुडकायले? हा.
ते लग्न करायच्या आधी नाही समजलं बेटा तुला कामधंदा नाही ते. आता तू एकट्याचं पोट नाही, ते बायकोचं बी पोट आहे, लक्षात ठेव. हां, अटी मान्य असेल तर सांग मला, नाही तर मग चालता होय जिथून आला तिथे.
अरे मान्य कर ना. काय तू काय 300 रुपये बी कमवू शकत नाही का?
ए पुरी, अरे तुरे बोलायचं नाही, आव जाव बोलायचं. हां, नवरा आहे ना तुझा आता तो. आधीच्या गोष्टी विसरा आता सगळं, समजलं का?
होय आई. ठीक आहे आई, मग देईन मी तुले 300 रुपये. काही बी करीन, कष्ट करीन, वावरात काम करीन, देईन मी तुला 300 रुपये.
नाही, दुसरी अट अशी आहे, पुष्पाले घरातली सगळं कामं करावं लागेल. ती भले असेल सरपंचाची पोर एकुलती एक, पण ते नखरे चालणार नाही. सगळे कामं करावं लागेल, घरातले बी आणि वावरातले बी. लग्न का बोलजो मला.
पण आई, मला तर वावरातली कामं येत नाही, मग कशी काय करणार मी?
मी कशाला आहे बेटा मग? मी शिकवेन तुला. हा, सगळी कामं शिकवेन. तुमच्या दोघांची मस्ती कशी जिरवायची ते मला चांगलं ठाऊक आहे. हा, मला लग्न केलं ना पाहून जाऊन थोडी नाक कापली आमची गावामध्ये, मग त्याची भरपाई नको तुम्हाला? तुमच्या जबाबदारीची जाणीव करून द्यायला नको? हा, राहिली सुईले नाक बी कापतात ते काय?
आई, मग मी बी शिकायला तयार आहे.
अगं गंगी, एवढी कठोर काऊन होऊन राहिली पोरांच्या बाबतीत?
आजकालच्या पोरांना तीच भाषा समजते. मी आहे ना, तुम्ही काय टेन्शन नका घेऊ. समोर जेवण आलं की खायचं, सर्व वावरात चाललं जायचं. बाकीचं मी आहे बघायला.
काय गंगी, मग तू म्हणशील तसं.
चला बेटांनो, मग बघा आपापल्या कामाला. लय झालं फिरून. चल रे बंड्या, निघा वावरात. पुष्पे, तू होय स्वयंपाकघरात, काय करायचं ते सांगते मी तुले. आणि तुम्ही हो, तुम्ही बी निघा वावरात या भांड्याला घेऊन. मी आहे तो घरचं काम सगळं आटपलं की. हा, आणि हो, ते पुष्पेच्या आई बापाला सांगून द्या पोरं घरी आलेत म्हणून. काळजी करून राहिले बिचारे. गेले काय, आई बाबाची जरा किंमत आणि लाज ठेवली नाही या पोरांनी.
होय होय, सांगतो.